नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी अपडेट संदर्भात परिपत्रक निर्गमित, पहा सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी व अधिकाऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित. जाणून घ्या शासन परिपत्रक सविस्तरपणे. चला तर पाहूया आजच्या शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला, परिपत्रकाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण समज सूचना देण्यासाठी महसूल व वन विभागामार्फत दिनांक 23 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की अधिकारी अथवा कर्मचारी हे सरकारी कार्यालयामध्ये व कार्यालयीन वेळेमध्ये आपले वैयक्तिक समारंभ जसे वाढदिवस साजरे करत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहेत. यामुळे कार्यालयीन कामाचा वेळ वाया जातो. परिणामी कामानिमित्त आलेले अभ्यागत नागरिक यांना त्यांच्या कामाकरिता तिष्ठता राहावे लागते आणि अशा प्रकारचे वैयक्तिक समारंभ साजरे करण्याची बाब ही चुकीची असून महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 नुसार उचित नाही आणि म्हणून यापुढे कोणतेही वैयक्तिक समारंभ कार्यालयीन वेळेमध्ये कार्यालयामध्ये कामकाजाच्या वेळात साजरे करायचे किंवा केल्याचे आढळून आल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच यापूर्वी अशा प्रकारचे समारंभ साजरे केलेले असल्यास असे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना समज देण्याच्या सूचना निर्देश देण्यात आले आहेत व यापुढे अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नसल्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात शासनाने एक परिपत्रक निर्गमित केले आहे. हेच परिपत्रक मी स्क्रॉल करतो, आपणही आरामाने स्क्रॉल करून वाचू शकता. हे परिपत्रक हे कर्मचाऱ्यांसाठी वाढदिवस कार्यालयात साजरे करू नये या संदर्भाने निर्गमित केले असून असे परिपत्रक आता सर्व विभागामार्फत परिपत्रक निर्गमित होणार आहे आणि होत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.